बस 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 बस.
ये सभी पर देखता,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. महाराष्ट्रात झालं नाही असं मैदान आपल्या गावात झाले. शेवटची कुस्ती सुद्धा निकालीच लावायची अशा दोन्ही मल्लांची इच्छा आहे आपल्या गावातल्या. वा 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 वा. पैसे भरपूर आहेत आणि गावाने सुद्धा त्याच पद्धतीने त्यांना इनाम दिलेला आहे. तेव्हा कुस्ती ही शेवटची आहे. महाराष्ट्र केसरी आपल्या गावात आले, या दोन पैलवानांचे मनपूर्वक आभार. आणि ही सगळी जी टीम उभी आहे या टीमने अत्यंत कष्ट करून हे आखाडा भरवण्याचं काम सातत्याने करतायत. त्यांच्या वडिलांना, त्यांना सगळ्यांनाच या ठिकाणी गावच्या वतीने धन्यवाद देतो. आमचे मित्र माऊली मगर यांच्या वतीने मी या ठिकाणी मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो. आणि शेवटची गोष्ट आपण सगळ्यांनी लावावी अशी आपल्याला विनंती करतो.
ये सभी पर देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. अनेक गावांना प्रेरणा देणारं मैदान, अनेक गावांना आदर्श ठरणारं मैदान. सलामी दिली जाते बाला रफिक शेख आणि भारत मदने.
पैसे दे, पैसे. पहिलवान, पहिलवान, पहिलवान. ए बाईक तुझ्याकडे.
सर्वांनी खाली बसा, खाली बसा. नंबर 1 ची कुस्ती चालू होती
सगळ्यांनी खाली बसून घ्या. या कुस्तीसाठी पंच म्हणून फक्त संदीप काका काम बघा आणि बाकी सगळ्यांनी खाली बसायचं. एकाने उभं नाही राहायचं.
आणि कुस्तीला सुरुवात झाली. बाला रफिक शेख पैलवान हात वरती करावं, भारत मधले पैलवान हात वरती करा.
सगळ्या पंचांनी खाली बसा बरं. या कोपऱ्यातले थोडे मागे सरून घ्या.
एक पंच आणि एक शूटिंग वाले तेवढे हात थांबतील, बाकीच्यांनी बसून घ्या. सर्वांनी खाली बसा, एकच पंच थांबतील. कुस्तीला सुरुवात झाली. ऐका जरा एक मिनिट, एक मिनिट जरा ऐका थोडस. बाला रफिक शेख पैलवान, तुम्ही कुस्ती चालू करा की. बाला रफिक शेख पैलवान हा जातीने मुस्लिम, जातीचा उल्लेख करणं हा चुकीचा आहे, पण एक विशेष माहिती सांगतोय. या बाला रफिक शेखचे पिताश्री आदमबाई एक नामांकित पैलवान चांगले. आदमबाई शेख यांनी पंढरीच्या पांडुरंगाला नवस केला,
पंचांनी थोडं फिरती राहा.
पंढरीच्या पांडुरंगाला नवस केला, माझा पोरगा महाराष्ट्र केसरी होते, आनंदी ते पंढरपूर चालत पायी वारी करेल. तो पंढरीचा पांडुरंग आदमबाईच्या हाकेला धावून आला आणि 2018ला जालना मुक्कामी बाला रफिक महाराष्ट्र केसरी झाला. 2017चा महाराष्ट्र केसरी अभिजित कटके पैलवान सारख्यावर विजय मिळवला या बाला रफिकने.
कुणाच्या पोटी कोण जन्माली सांगता येत नाही. एका लाकूड तोड्याचा पोरगा महाराष्ट्र केसरी झाला. ज्या मातेची कुशीलवान त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी अशी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात. याची दान दे ग देवा, तुझा विसर न व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा.
फोटो सोनवणे.
फुरसतीच्या वेळात देवाने घडवलेलं हे रत्न, फुरसतीच्या वेळात देवाने घडवलेलं रत्न. दोन तगडे पैलवान लढतायत, बाला रफिक आणि भारत.
हा असंच करायला मला
भारत मधले हा नीरा वागतचा पैलवान आहे, बारामती तालुक्यातला. सगळ्या इतिहास सांगतो आम्हाला, तसं काही नाही. नीरा वागतचा पैलवान महाराष्ट्रात गेले 10 वर्ष टॉप लेवलला कुस्त्या करणारा भारत मधले आतापर्यंत जेवढे महाराष्ट्रातले टॉप लेवलचे पैलवान झाले, सिकंदर शेख, माऊली जमदाडे, अशा अनेक पैलवानला अनेक पैलवानबरोबर टक्कर दिलेला हा भारत मधले बारामती जवळ नीरावागज नावाचं गाव आहे. आणि भारत स्वतः पैलवान आहे, पण भारत 70 ते 80 मुलाला प्रशिक्षण देतो, एक वस्तादी आहे. त्याला भारत साठी सगळ्यांनी टाळ्या. खरोखर तालमीत गेल्यानंतर कोण किती मोठा पैलवान होईल, कोण किती छोटा होईल, ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग. पण समाजात माणूस म्हणून जगायचं कसं आणि माणसाला माणसासारखं वागायचं कसं माणसाने, हीच लाल माती खऱ्या अर्थाने शिकवण देत असते. भारत मधले आणि बाला रफी दोन्ही अतिशय विनयशील पैलवान आहे. आडवी कुस्ती करा, डोळ्या उघडे. हा बरोबर. दोन्ही विनयशील नम्र पैलवान आहे. अनेक बार कुस्ती झालेली, दोघांना एकमेकाच्या डावामध्ये खासियत माहित आहे, दोघांना एकमेकाच्या डावामध्ये मास्तरकी माहित आहे. अमोल मधले, बाळासाहेब मधले या भारतचे बंधू तेही चांगले पैलवान. थांबणे त्याच्या रक्तात नाही भारतच्या. 5 मिनिटात आर या पार कुस्तीचा निकाल लावणार. हार जितीची पर्वा न करता लढणारा भारत आणि एक अनुभव सिद्ध वजनाला, उंचीला, ताकदीला जवळ असणारा बाला रफिक. अरे बापरे, करा टाळ्या. आणि भारत ने कब्जा. वाहेगुरु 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 वाहेगुरु. जुग जुग जाओ मेरी जान, ये तो भारत की शान है. बाला रफीक शेख विजय. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पाडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन, सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी सर्वांचं मी कुस्ती निवेदक युवराज केचे अकलूज मनपूर्वक आभार मानतो. झालेली सेवा.